समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असणारे निलेश पवार यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मित्रपरिवारांनी केक कापून त्यांच्या वाढदिवसाचा आनंद साजरा केला आणि शुभेच्छा दिल्या. या खास प्रसंगी अनेक मान्यवर आणि मित्रपरिवार उपस्थित होता. यामध्ये आकाश घोडके, वैभव घोलप, रामदास शीद, संदीप सोळंकी, ओंकार कोतमिरे, निखिल पाटील, अक्षय कोतमिरे, तेजस पाटील, हर्षल कोतमिरे तसेच आराध्य ग्रुपच्या सदस्यांचा सहभाग होता. निलेश भाऊ यांच्या समाजकार्यातील योगदानामुळे त्यांना सर्व स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व मित्रपरिवार आणि हितचिंतकांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
मित्र तसेच आराध्य ग्रुपचे आमचे सदस्य निलेश भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निलेश भाऊ हे अशी व्यक्तिमत्व आहे जी सुखादुखात वेळात वेळ काढून लगेच पाठपुरावा करून आमच्या सुखादुखात कायम सहभाग घेणारा माणूस म्हणजे निलेश पवार. यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभू त्र्यंबकनाथ त्यांना उदंड आयुष्य देव ही प्रभूचरणी प्रार्थना.
निलेश भाऊ पवार तसेच बॉडी बिल्डिंग क्षेत्राचे नामवंत बिल्डर, तसेच आराध्य ग्रुप मित्र मंडळाचे सदस्य, आमचे मार्गदर्शक व आमच्या वेळोकाळीला व आमच्या दुःखासुखात नेहमी सहभागी असणारे निलेश भाऊंना एक फोन केला तर निलेश भाऊ तिथे 5 मिनिटाच्या आत आमच्या सेवेत व किंवा आमच्या मदतीत धावणारे आमचे मित्र यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या हातून समाजाची व मित्रपरिवारांची अशीच ताकद पाठीमागं राहू ही प्रभूचरणी मी प्रार्थना करतो.
सर्वप्रथम सर्वांचे आभार. वेळात वेळ सर्वांनी काढून सर्व मित्र परिवारांनी वेळात वेळ काढून मला भेटून व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि असंच सर्वांचं प्रेम राहील ही मी अपेक्षा करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.